विविध शासकीय कार्यालयातील नागरिकांचे प्रश्न मार्गी लागावेत आणि हे प्रश्न मार्गी लागताना त्यांना त्रास होऊ नये यासाठी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांसाठी जनता दरबार व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. या जनता दरबारात हक्काचा विश्वासार्ह लोकप्रतिनिधी आपले प्रश्न ऐकून घेऊन तात्काळ संबंधित अधिकाऱ्याकडून त्याबाबत स्पष्टीकरण घेऊन समाधानकारक उत्तर न मिळाल्यास अधिकाऱ्याला जागेवरच जाब विचारून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावत आहेत. त्यामुळे आमदार काळेंच्या जनता दरबारामध्ये आपले प्रश्न आणि अडचणी घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढती असल्याचे चित्र सोमवारी तहसील कार्यालयात झालेल्या जनता दरबारात दिसून आलं. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना शासकीय कार्यालयामध्ये येणाऱ्या अडचणी तातडीनं सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव तहसील कार्यालयात जनता दरबार घेतला. सर्वच विभागाचे प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी असल्यामुळे फक्त महसूल विभाग, भूमी अभिलेख, वन विभाग आणि शेती महामंडळ या विभागाच्या संदर्भातच नागरिकांनी आपल्या अडचणी मांडाव्यात असं आवाहन करण्यात आलं होतं. परंतु या जनता दरबारात देखील प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांनी तहसील कार्यालयाच्या सभागृहात मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार काळे यांनी नागरिकांचे प्रश्न आणि अडचणी सविस्तरपणे समजावून घेतल्या. या अडचणी आणि प्रश्नांची पार्श्वभूमी संबंधित अधिकाऱ्यांकडून जाणून घेऊन तक्रारदार आणि अधिकारी यांच्याशी समोरासमोर चर्चा करून संबंधित प्रश्नावर जागेवरच तोडगा काढून हे प्रश्न मार्गी लावलेत. याप्रसंगी तक्रारदार नागरिकांनी लेखी स्वरूपाचे अर्ज दाखल करून त्याचबरोबर तोंडी तक्रार करत काळे यांच्याकडे आपली कैफियत मांडली. या कैफियत आमदार काळे यांनी जाणून घेऊन महसूल, वन विभाग, शेती महामंडळ, भूमी अभिलेख या विभागाच्या संबंधित विविध विषय या जनता दरबाराच्या माध्यमातून सोडवले. मतदारसंघातील विविध गावातून महिला, पुरुष तक्रारदार मोठ्या संख्येनं तहसील कार्यालयातील जनता दरबारासाठी उपस्थित होते. यावेळी तहसील प्रशासनाच्या संबंधित ज्या सरकारी कार्यालयांमध्ये नागरिकांचे प्रश्न प्रलंबित आहेत अशा नागरिकांच्या लेखी तक्रारींचं निवारण करण्यात आलं. नागरिक त्यांच्या समस्या थेट आपल्या हक्काच्या लोकप्रतिनिधीपुढे मांडून या समस्या त्वरित संबंधित शासकीय अधिकाऱ्यांपुढे जात होत्या. प्रशासन आणि नागरिकांमधील संवाद सुधारून आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून समस्यांचं त्वरित निराकरण होऊन जागेवरच न्याय मिळत असल्यामुळे प्रश्न घेऊन आलेल्या नागरिकांच्या चेहऱ्यावरील समाधान सुखावणारं होतं. याप्रसंगी आमदार काळेंनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
महसूल, तहसील कार्यालय, भूमी अभिलेख, वन विभाग आणि शेती महामंडळ या चार खात्यांचं जनता दरबार या ठिकाणी आयोजित केलेला होता. या सर्व विभागांच्या विविध अडचणी, लोकांच्या बऱ्याच वर्षांपासूनच्या काही अडचणी होत्या, ते त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहे. आता खऱ्या अर्थाने गेले 2-2.5 तासापासून हा जनता दरबार चालू आहे, परंतु समस्या काही संपलेल्या नाही. अजूनही समस्या लोकांना मांडायच्या होत्या, वेळ पुरेसा पडलेला नाही. एकदा ही रुटीन आपली बसली, निश्चितपणे या अडचणी कमी कशा होतील असा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने पण करण्यात येईल. माझा देखील पाठपुरावा त्या ठिकाणी त्या त्या डिपार्टमेंटला राहील. माझ्या ऑफिसच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न टप्प्याटप्प्याने आपण मार्गी लावू अशा प्रकारचा शब्द देतो. आणि आपण अशाच पद्धतीने दर सोमवारी वेगळे वेगळे डिपार्टमेंट घेऊन आणि ज्यावेळेस अधिवेशनचा काळ असेल त्यावेळेस शनिवारी वेगळे वेगळे डिपार्टमेंटचा जनता दरबार लावून त्या ठिकाणी ते प्रश्न जास्तीत जास्त समोर येतील, लोकांना त्यांची अडचण त्या ठिकाणी मांडता येईल, असा प्रयत्न आपण या जनता दरबारच्या माध्यमातून करू, असं आपल्या सर्वांना सूचित करतो, माहिती देतो. पत्रकारांना पण आज त्यांचे विषय मांडता आले नाही. आता पुढच्या याच्यामध्ये तुमच्यापासून परत सुरुवात करू व त्या पद्धतीने आपण.
याप्रसंगी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, गटविकास अधिकारी संदीप दळवी, भूमी अभिलेख विभागाचे डावरे, वन विभागाचे सानप, शेती महामंडळाचे जोंधळे आदींसह शासकीय अधिकारी, कर्मवीर काळे कारखान्याचे आणि संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.